10,000 जोड.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या मुक्काम पोस्ट मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एक कालवडींचाच मुक्त गोठा आहे, त्याची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
प्रकाश निवृत्ती सुरवसे.
बर, सुरवशे साहेब, आपला कालवडी सांभाळण्याचा हा जो व्यवसाय आहे, हा किती वर्ष झाला व्यवसाय हो?
हे जवळजवळ साहेब 7-8 वर्ष झाले.
8 वर्ष झालं. बर, फक्त कालवडी सांभाळणे.
कारवडी सांभाळायची, यायला झाली की विकून टाकायची.
व्यायला झाली की विकायची. बर बर. कालवडी घेताना जरा कशा घेता ह्याच्याबद्दलची माहिती सांगा.
कारवडी काय आता जसं जसं 20,000च्या पुढे जाईल नाही.
20,000च्या पुढं
जायचं नाही, आपल्याला परवडत नाही.
20,000च्या आतलीच घ्यायची.
हा.
बर बर बर. आता आपल्याकडे नेहमीच कालवडींची संख्या किती असते?
त्याला काय कारवडीची संख्या जसे हे वर कटर तसं ठेवायची.
हा बर बर बर. म्हणजे विक्री जशी होईल तसं.
हा हा.
तरी वर्षातनं किती गायी विकताय आपण काय कालवडी, म्हणजे कालवडीच्या गायी तयार केलेल्या?
अहो, तसं काय तशा 2.5-3 वर्ष लागते ती.
2.5-3 वर्ष लागते ती.
हा, आणल्यापासून.
म्हणजे एका कालवडीची एका कालवडीची गाय तयार करायला 2.5 ते 3 वर्ष, 2.5 ते 3 वर्ष लागतात. हा, बर बर. आपण भरता कुठनं, म्हणजे खरेदी कुठनं करताय काय?
खरेदी कुठल्या शेतकऱ्याकडून घ्यायची.
बर
आता बा मग त्या लोणीवरनं ही एक, ही एक आणि हो इथे एक.
बर. ही का?
हा, नगर कला लोणी.
ही लोणीच्या बाजारातलं आहे? हा, तीच की नगरची लोणी.
हा हा.
आणून आपल्याकडे ह्याला किती दिवस झालो
आणून तरी 2 वर्ष होऊन गेली.
ह्याला?
हो.
मग आता लागू गेलं का?
हा, तिने बी लागू.
आता ही बी लागू, ही बी लागू.
हो, ती बी लागू, ती बी लागू.
बर. आता सुरवशी साहेब, आपण ही 3 वर्षापूर्वी कितीला आणलं होतं हो तरी?
ही बसली ती बघा 80,000ला तीन.
80,000ला 3.
तीन म्हणजे खर्चासहित 1 लाख रुपये गेले म्हणायचे, वाहन फेन सगळं.
बर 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 बर. त्याचा खर्च असेल 1 लाख.
हो.
सुरवशी साहेब, दाताला कसे आहेत काय?
दाताला आता अजून तर हे आदतच आहे.
आदतच आहे ना? हा, म्हणजे दात बी तेवढंच महत्वाचं आहे ना, आहे का नाही?
अजून काय
ह्यानं बी कास केली की बांधलेले ह्यानं,
होय, ह्यानं 3 दात पाडले.
ह्यानं 3 दात पाडले तर. बर बर बर.
ती आज दुसरा असेल.
ही दुसरा आहे काय? बरं बरं. वर्षाला काय तसं टार्गेट आहे का बाबा आपण एवढ्या कालवडी विकायच्या वगैरे असं काय?
नाही नाही,
नाही ना, फक्त सांभाळायच्या.
आणायची, सांभाळायची, याला झाली की फकवून टाकायची.
बरं बरं. तरी वर्षातनं किती जाते देवा अंदाजे काय?
वर्षात लागू झाल्यावर आहे हो ते.
बरोबर आहे.
ते लागू झाल्यावर आहे. लागू झाल्यावर.
बरं आहे की, पण म्हणजे एवढ्या आणि सांभाळण्याची पद्धत कशी आहे काय?
सांभाळण्याची पद्धत काय नाही बघा, साधं आहे. जास्त आमन नाही. जास्त ही सुगराची एक वाटी एवढा आणि एवढीच वाटी बरडा.
सगळ्याला?
नाही नाही, सगळ्याला एक दोन वाट्या. एक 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 म्हणजे एक बरड्याची एक सुगराची.
अशा पद्धतीनं खुराक ठेवता कशात खुराक?
हा.
आता ही तर मोकळी दावणीत टाकून देताय काय?
दावणीत टाकून देतो.
बर बर बर.
दावणीत बांधायची आणि टाकायची वैरण.
बांधून त्यांना टाकायची, म्हणजे संध्याकाळी बांधलेली असते ती.
हो, संध्याकाळी नाही, 2 ते 3 तास बांधायची.
बर. कधीच्या 3 तास बांधायची, दुपारच्या का?
नाही नाही नाही, सकाळी बी आणि संध्याकाळी बी.
का बांधायची, कारण काय?
ते मारामारी करतात ना, ते गावाने मारामारी करते म्हणून बांधायची.
बर बर बर. खुराक एकदाच असेल ना पण?
खुराक एकदाच.
बर.
हो.
खुराक एकदाच, फक्त ती सकाळचे 2-3 तास आणि संध्याकाळचे 2-3 तास मारामारी करून म्हणून गप राहू म्हणून बांधायची, असं काय.
हा हा हा.
आणि इतर वेळेस ह्यांना असंच रिकामं.
एक इतर वेळेस
असे काय काय बांधलेले दिसते तरी बी?
ही बांधलेली आहे ती, म्हणजे ही आगाव आहे ती.
बर.
ती एक, ती एक, ती एक काळ.
हा हा. मुक्त गोट्यात जरा थोडे मारामारी करणाऱ्याला बांधावंच लागतंय.
हम्म हम्म हम्म.
आणि त्यात हे तुमच्यात शिंगाची नाही ती,
नाही नाही, काढले ती मशीन.
असं आहे काय?
ह्याचे एक काढलं, ह्याचे एक काढलं, कापली.
बर. कापली का? बर बर.
आणि ती आता ती तिकडे एक बसली बर.
बारक, कारण शिंगाची असल्यावर बी थोडा ताप होतो बाकीच्याला, आहे का नाही?
ताप होतो लय, लय होतो, लय होतो.
तरी 8 वर्षात आपण किती कालवडी विकल्या काय, ह्याचा अंदाज काय?
22-23 झाले,
22-23 झाल्या. बरोबर. आपलं लास्ट किमतीला जास्त कितीला गेलं का?
लाखापर्यंत गेले.
1 लाखापर्यंत. बरं,
शेवट.
1 लाखापर्यंत. आणि दिवसभराचं म्हणजे ह्यांना चाऱ्याच्या बाबतीतलं कसं नियोजन आहे?
सारे काय नाही, सकाळी संध्याकाळी कुठे करणे, त्याचे जे नियम आहे त्या नियमात टाकणे.
हा. होय. बर बर बर.
आता तो टप्पा आहे, ते 1.5 टप टाकायचा.
हा हा. ते आत बादलीत ठेवलेली का?
हा, बादलीवर ठेवला.
हा.
दीड.
ती दीड टप टाकायचा.
हा, सकाळी दीड टाकायचं, संध्याकाळी दीड टाकायचं.
बर बर बर. सकाळ दीड आणि संध्याकाळी दीड, म्हणजे 3 टप झालं एकासाठी.
हा हा हा, एकासाठी.
असं मिळून आता जेवढी कालवड आहे ती त्याचा अंदाज घेऊन वैरण टाकायची का मग?
नाही नाही, मग आता ही बारकीला कमीच टाकायची.
हा, म्हणजे ही मोठ्यासाठी दिवसातनं 3 टप,
मोठे. हा, दिवसात ना 3 टाकायचं.
दीड दीड म्हणजे 3 झालं.
हा, सकाळी दीड आणि संध्याकाळी ती दीड टाकायचं.
बर बर बर. वैरण काय असते, काय उपलब्ध?
वैरण काय नाही बघा, तुम्हाला सांगतो, मकवान असतंय, कडबा असतोय, घासगावात असतोय, वाडा असतोय, बाकी दुसरं काय नाही आपलं.
हा, बर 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 बर. आपल्या घरच्या शेतात का विकत आणताय?
हा, नाही विकत कधी मी घेत नाही, घरचीच वैरण.
घरचीच.
आता
अगोदर तुम्ही 2-3 कालवडी सांभाळत होता आहे का नाही?
हा हा हा,
त्याचं तुम्ही थोडंसं वाढवत वाढवत
कोणता सहा केली,
सहाची आता किती आहे ती सगळी?
आता 13 आहे.
बारीक मोठी बघून 13 आहे ती का?
हा, आणि परत मध्ये एक लाट इकली 600.
बर बर. 6ची.
होय, म्हणजे गावातच जवळजवळ 8-10 कारवाला आहे ती माझी.
बर बर बर. विकलेली.
इथं ह्या वस्तीवर 2 आहे, तिथे राम पवाराच्या 4 आहे ती.
बर.
मग
काय किमतीला गावातच विकलेलीची किंमत काय?
काय जसा दुधाची लेवल चालेल ह्या हिशोबाने.
हा बरोबर आहे की त्यावेळेस लाभ भाव कसा आहे की आता हे आपण जे कंपाऊंड केलंय सुरवसे साहेब, ही किती ह्याच्यात म्हणजे रान किती असेल अंदाजे?
हा, दुधाचा भाव कसा अंदाजे तरी 5-6 गुंठ असेल.
6 गुंठ.
हो,
बरोबर. जाळी, कंपाऊंड, सिमेंट किती खर्च आला होता तरी अंदाजे?
तरी 4 लाखाची टोटल लागली बा.
4 लाख. गोटा
गोटा पहिलाच मारलेला होता.
तरी नवीन केले की तुम्ही अँगलचं अलीकडली ते तोंड घालायचं जे होतं ते होतं का?
नाही नाही, पहिलेच केलं, पहिले.
म्हणजे गोटा पहिला असून मी ह्याला 4 लाख गेले.
हा,
बर, पण 4 लाख गेले.
गवंडी मजुरी
हा, मजुरी आहे आणि तुम्ही खालनं जे आहे तेही केलेलं आहे, सिमेंटचं केलंय पूर्ण.
हा,
मुरुम टाकला का मग?
पहिला रान भरून काढलं, त्या रानाच्या लेवलला होतं रान.
हा, बर बर. हा बरोबर आहे, खाल्लं रानाच्या लेवलला होतं.
हा, तिथनं का नाही असं डाळतो होतं, ते पुन्हा भरून घेतलं आणि पुन्हा हे केलं.
बर. हा, भरण्यासहितचा एवढा खर्च आहे ना,
हा, भरण्याची
म्हणजे शेतीला हा जोडधंदा एकदम चांगला.
चांगला शेण आपल्याला शेतीला मिळते, 2 पैसे देताना जाऊन देऊन जाते.
बरोबर आहे की. पण अजून एक ह्याच्यातलं असं आहे की तुम्ही ह्यातली स्वच्छता कधी करताय नेमकी?
रोज रोज नित्य नियमाने शेण काढतो, सकाळी बिन संध्याकाळी.
फक्त शेणच काढता ना?
हा, नाही
कारण ही बाकीचं जे आहे चाऱ्याचं फक्त शेण काढायचं, टोपल्यात घ्यायचं आणि उकंडऱ्यावर नेऊन टाकायचं, अशीच पद्धत ना?
ती तसंच राहतं. हा, तिकडं उकंड नेऊन टाक. हा, सकाळी बिन संध्याकाळी.
बरं. दररोज?
दररोज नित्य नियमाने चालू आहे.
हा. पण हिता अशी म्हणजे दूध देणाऱ्या ही कालवडी नसल्यामुळं तुमचा आजारपणाचा काय खर्च नसेल दवाखाना?
काही काही नाही.
आहे ना?
काय नाही. येऊन जाऊन डॉक्टर आलं, ताप ही एखाद्या वेळेस आला.
बर बर.
हे असलंच.
पण त्याचं प्रमाण किती आहे तरी साधारण?
नाही नाही, कमी, लय कमी आहे.
लय कमी ना?
लय कमी, लय कमी, लय कमी.
कारण दूध देणाऱ्या गायीची एनर्जी वाया जाते, त्याच्यामुळे त्यांना खर्च होऊ शकतो, कालवडींना खर्च होऊ शकत नाही.
त्याला खर्च.
बरं, गाप जायला आपल्यात काय त्रास वगैरे दिला का?
ह्या मोठ्याने दिला बाबा त्रास तेवढा.
मोठ्यानं दिला काय?
हां, बाकीचे नाही दिला.
बरं. जास्त वेळा लावा लागलं.
हा, दोनदा डॉक्टर कोण भरलं आणि दोनदा बायला कोण भरलं, पण दुसऱ्या वेळेस बायला कोण राहिले.
बर. बर. बर, बैलाकडून राहिलं का आता? कारण एखाद्याला करायचंच झालं तरी बी ते बी महत्वाचंच आहे की.
नाही नाही, बरोबर.
आणि ह्यांना काय मिनरल मिक्सचर वगैरे खुराकातनं पावडर बिवडर काय देता का मेडिकल?
पावडर देतो की.
देता का पावडर रोज?
आपल्या ह्याच्यावर आहे.
कशावर?
आता 8 दिवस झालं उरलं बघा पावडर.
बरं.
3 पिशव्या, ते 5-5 किलोचे 3 चालले
मिनरल मिक्सचर. मग आता उडालं म्हणजे आपल्याला आणायला थोडा वेळ लागला का आता बंदच करायचं आहे?
नाही, आणायला वेळ लागलेला आणि कंटिन्यू चाला.
हा, म्हणजे कंटिन्यू चालू आहे. हा, कारण ती बी तेवढंच महत्वाचं आहे ना. कातणीलाही बघून असं घ्यायचं झालं कोणाला तर कशी घ्यायची, म्हणजे आयडिया काय होते जरा तुमच्या अनुभवातनं?
ते आमच्या थोरलं पोरलं त्याच्या
असं आहे काय? थोरला मुलगा आणतो तुमच्याकडे, फक्त सांभाळायचं काम.
खाली सांभाळायचं काम.
बर बर. कारण कातणीला तुमच्या कालवडी लय खास चमकदार आणि मऊ आहे.
आता महिना झाला धुवून, अजून धुणं नाही.
बर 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 बर.
धुल्यावर तर लय तुम्हाला सांगतो.
चमकते ती. हा. आता चालूला ह्या 8-15 दिवसात महिन्यात आणलेला आहे का कालवडी एखादा?
एक महिन्यात ते आणली तेव्हा.
ही दोन?
हां, दोन्ही डकली.
दोन्ही पण? बर बर. केवढ्याला घेतली हो?
10,000.
10,000ला ही दोन घेतली काय?
हां,
बर
काय नव्हते.
बर. डबकी ती आहे ना?
हां,
तुमच्यात जरा आल्यावर सुधारणा झाली की.
सुधर.
बरं, तुम्ही गोचडासाठी ही काय करता हो सगळ्यांना?
गोचडासाठी आम्ही काय करतो, 3-4 महिन्याला इंजेक्शन देतो.
बर बर बर. सगळ्याला
सगळ्याला द्यायचं, शेजनीच द्यायचं.
3-4 महिन्याला इंजेक्शन द्यायचं.
आता थोडी कुठेतरी व्हायला लागली ती, ते आता त्याला पोराला सांगितलं मी, तेव्हा डॉक्टर बोलावं लागतो.
हा हा. बर बर बर. हम्म.
हा म्हणला जरा अजून मोठा होतो.
त्याच्या व्यतिरिक्त दुसरा अंगाला लावायचं काय औषध नाही, फक्त इंजेक्शनच.
नाही नाही, इंजेक्शन.
बर.
आपल्या शेणखताच्या बैलगाड्या ह्यातनं किती निघते त्या तरी? कारण आता आपल्याकडे दुसरी जनावरच नाही ती.
नाही, एक म्हैस आहे.
हां, एक म्हैस आहे का?
तर 12 टेलर JCBनं भरून निघाला. हे हा JCBनं 12 टेलर निघाला.
ट्रॅक्टरचे 12 टेलर शेणखत निघाला.
हा, नुसतं खाली शेण.
हां, कारण आपल्या बर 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 कारण आपल्या शेतीला लागतंच की. काय म्हणताय?
अजून एक दोन टेलर भरतील आता.
बर, म्हणजे 12-14 टेलर झालंच म्हणायचं.
हा, चालेल.
हां,
मग JCBनं भरण्याला आणि पाटीनं भरण्याला फरक आहे.
बरोबर आहे.
हे दाबून भरलेलं आहे JCBनं.
बर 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 म्हणजे थोडक्यात तुम्हाला शेणखत बी मिळाला, पैशाच्या स्वरूपातनं नफा बी मिळाला आहे ना?
हा, नफा 15-20 15-20 हजार रुपये नफा मिळतो सांभाळल्यामुळे.
15-20 हजार एका कालवडी मागं जास्त मिळत असेल किंवा.
होय, नाही अंदाज
बर,
आता ही 2-2.5 वर्ष सांभाळायचं याला.
बरोबर आहे. त्याचा खर्च आहेच की.
मग मग वैरण आपल्या घरची असल्यामुळं काय आपल्याला वाटत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
विकत आणायची म्हणल्यावर अवघड वाटतं.
विकत्रीच्या वैरणीनं म्हणल्यावर काय परवडत नाही.
ही 9,500 आहे.
9,500चा आहे. किती वर्ष आहे तरी ह्याला?
तरी 2-2.5 झाली. आता ती 7व्या महिन्यात आहे.
बर बर बर.
ते 11,000चं आहे. ही कास केलेली.
ही का?
नाही नाही, तुझं पण.
हां हां, ही बांधलेलं दावा आहे ती 11,000चा आहे.
11.
बरोबर आहे. नाही, दुधाला रेट असल्यावर तुम्हाला नफा बी चांगला मिळणारच आहे, फक्त रेट बी पाहिजे दुधाला, आहे का नाही?
ते चालतंय.
त्याच्यावरही आपला नफा अवलंबून आहे. पाण्याचा हौद तिकडं.
हा, ती पहिलाच हौद होता.
हम्म.
त्याला पुन्हा इकडं आड्याला हौद केला गोरासाठी.
बरोबर आहे. मग ही जरा कोबा धुण्यासाठी केला काय मग?
कोणता ही गुरु ध्वनी.
हां, तीच अलीकडला.
ही दोन्हीसाठी लोक
हां, बरोबर.
ओके.
तुमचं हे बऱ्याच दिवसापासून तुम्हाला ह्याचा छंद असल्यामुळं तुम्ही पुढं एक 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 सुधारणा करत गेला आहे का नाही?
हा हा हा
कारण आज किती वर्षाचा काळ सांगितला मगाशी तुम्ही? 8 म्हणला का?
हा, 7-8 वर्ष
7-8 वर्षाचा काळ गेला तुमचा.
रिटायर झालं की लागलं नादाला.
झाडांना बी छान केलंय बरं का, घासुनी करुनी म्हणून जाळी बसवली.
नाही नाही, घासते ती हा, म्हणूनच ती चिचोला घासते.
हा, प्रत्येक झाडाला जाळी केलेली आहे तुम्ही. झाडच्या झाड सावली झाली आणि जनावर घासू बी शकत नाही त्याला.
हा. नाही, त्याची ती साल खाते ती ना.
साल खातेत का?
हा, ती काय बाबा इथे शेण लावलं.
बरं बरं बरं.
हा, हो, इथे शेण लावलं.
हा हा होय खरं.
हे दात लावला की शेण लावायचं.
बरोबर आहे. आणि साल खाल्ली की झाड जातं.
वाळतच.
वाळतच, बरोबर आहे.
आता ह्याला पाणी नाही, ह्याला आणि त्याला करावं लागतं.
पाणी कमी पडल्यामुळं जरा चालले ती.
खडू काय सगळं
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.